नमस्कार, मी Doctor Parag Watve, Head and Neck Surgeon, Kolhapur Cancer Centre. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण स्वरयंत्राचा कॅन्सर, त्याची होण्याची कारणं आणि त्याची काही लक्षणं याविषयी माहिती जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण हा डिटेक्ट कसा करायचा, याचं डायग्नोसिस कसं होतं आणि कुठल्या टेस्ट याच्यासाठी गरजेच्या असतात ह्याच्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. कुठल्याही कॅन्सरच्या डायग्नोसिससाठी आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे तो कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे आणि तो किती पसरलेला आहे. कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे हे जाणून घेण्यासाठी त्या भागाची Biopsy करणं किंवा त्याचा छोटा तुकडा काढून तो मायक्रोस्कोप खाली बघणं हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. सो स्वरयंत्राच्या कॅन्सरसाठी सुद्धा अशी Biopsy ही गरजेची ठरते. आता फक्त स्वरयंत्राचं लोकेशन हे खूप आपल्या घशामध्ये आतमध्ये असल्यामुळे अशी ही Biopsy आपल्याला अगदी ओपीडी मध्ये दरवेळी जमेलच असं नाही. त्यामुळे काही वेळेस पेशंटला पूर्ण भूल देऊन दुर्बीणवरून घालून त्याची Biopsy आपल्याला घ्यायला लागू शकते आणि अशी ही Biopsy दुर्बिणीखाली बघितल्यानंतर, मायक्रोस्कोप खाली बघितल्यानंतर त्याचं आपल्याला निदान किंवा तो कुठल्या टाईपचा आहे हे आपल्याला कळू शकतं. स्वरयंत्रामध्ये Squamous Cell Carcinoma ही सगळ्यात कॉमनली दिसणाऱ्या कॅन्सरचा प्रकार आहे. ते सोडून सार्कोमा या पद्धतीचे पण काही कॅन्सर स्वरयंत्रामध्ये आढळू शकतात, पण त्याचं प्रमाण खूप कमी आहे. पुढचा टप्पा आला की कॅन्सर किती पसरलेला आहे. तर हा किती पसरलेला आहे हे कळण्यासाठी आपल्याला C T Scan किंवा M R I यापैकी कशाची तरी गरज पडू शकते. सो यापैकी कुठली तपासणी करायची हे जनरली एंडोस्कोपी झाल्यानंतर किंवा एंडोस्कोपी आणि Biopsy झाल्यानंतर आपल्याला कळू शकतं. आजार अगदी खूप लवकरच्या टप्प्यामध्ये असेल तर आपल्याला एम आर I हा जास्त मदतीस ठरू शकतो. पण आजार थोडा पुढच्या टप्प्यामध्ये असेल, इस्पेशली तो स्वरयंत्रामध्ये कुठे पसरला आहे, ह्या कार्टिलेजेसमध्ये ज्याला आपण ॲडम्स ॲपल म्हणतो त्याच्यामध्ये गेलेला आहे का नाही आहे हे सगळं बघण्यासाठी C T Scan महत्त्वाचा ठरतो. सो त्यामुळे C T Scan किंवा एम आर I यापैकी एक तपासणी आणि Biopsy अशा या दोन महत्त्वाच्या तपासण्यांवरती आपण स्वरयंत्राचा कॅन्सरचं निदान करू शकतो. त्याचं स्टेजिंग आपल्याला कळू शकतं, तो कुठल्या टप्प्यामधला आहे हे कळू शकतं आणि त्याच्यानुसार त्याची पुढची ट्रीटमेंट आपल्याला कळू शकते. इतर कॅन्सरप्रमाणेच स्वरयंत्राच्या कॅन्सरचे चार मुख्य स्टेजेस असतात. स्टेज वन, स्टेज टू हे अर्ली कॅन्सर किंवा लवकरच्या टप्प्यामधले असतात आणि स्टेज थ्री आणि स्टेज फोर हे ॲडव्हान्स कॅन्सर्स असतात. जनरली चौथा टप्पा म्हणजे आपलं हे मगाशी म्हटलं तसं ॲडम्स ॲपलला जेव्हा आजार जातो तेव्हा तो चौथ्या टप्प्यातला किंवा त्याला फोडून बाहेर आलेला आजार हा चौथ्या टप्प्यातला आजार समजला जातो. आणि स्वरयंत्राशी जेवढा लिमिटेड असेल, जेवढा छोटा असेल तसा तो पहिला किंवा दुसऱ्या टप्प्यातला आजार असू शकतो. याच्या ट्रीटमेंटविषयी पण आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. याविषयी तुम्हाला अधिक काही माहिती हवी असल्यास आमच्याशी जरूर संपर्क साधा. धन्यवाद.